नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सटाणा शहरातील मोटरसायकली चोरणारे दोन संशयित अटक. Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. मोटरसायकली चोरी करणाऱ्या दोन संशयितांना जेरबंद करण्यात आलंय. ही कारवाई Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. हे दोघे धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहे. प्रवीण भरत पाटील, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मनोज पांडुरंग गायकवाड, राहणार लामकणी, तालुका जिल्हा धुळे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे. तसेच त्यांनी चोरलेल्या तीन मोटरसायकली, एक मोबाईल त्यांच्याकडून पोलिसांनी हस्तगत केलाय. यातील तीनही मोटरसायकली देवळा, सटाणा व जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरल्याची कबुली संशयितांनी दिली आहे. मोटरसायकली चोरीस जाण्याचे प्रमाण वाढल्यानंतर पोलीस अधीक्षकांना चोरट्यांची माहिती संकलित करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल यांना गोपनीयरित्या माहिती संकलित करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये वरील आरोपींची नावे निष्पन्न झाली. दोन्ही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. त्यांनी मोटरसायकली तीन, एक मोबाईल चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून तीन मोटरसायकलचा एक मोबाईल असा एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदर गुन्ह्याचे तपासात यातील आरोपींकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक Nashik ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, योगेश शेवाळे, पोलीस नाईक सुभाष चोपडा, दत्ता माळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.